मंचर शहरामध्ये वाहतुकीच्या समस्या ह्या मोठ्या प्रमाणावर आपल्याला आपल्या निदर्शनास आल्या आहेत. वाहतुकीच्या म्हणजे अवजड वाहनांची वाहतूक ही शहराच्या अंतर्गत मार्गाने न करण्यासाठी आम्ही निवेदन वाहने ही शहराच्या अंतर्गत रस्त्याने जातात, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता असते. ट्रॉफिकच्याही समस्येला आपल्याला भरपूर मोठ्या मोठ्या प्रमाणात तोंड द्यावे लागते. शहरात पार्किंगच्या बरोबर आपल्याला बऱ्याच समस्या आहेत, तर त्यावर उपाययोजना म्हणून आपण यावर योग्य ती का कारवाई करावी असं आम्ही तुम्हाला निवेदन देत आहोत.
ओके.
याच्यामध्ये तीन निवेदनं प्राप्त झालेले आहेत. एक आहे तपनेश्वर स्मशानभूमीच्या संदर्भामध्ये, तर त्याबाबत विषय असा आहे, गॅस दाहिनी जी होती ती निगोटवाडी ग्रामपंचायतच्या याच्यावरती मंजूर झालेली, मंचर नगरपंचायतकडे हस्तांतरण करू हस्तांतरण करून घेण्यासाठी जवळपास आम्ही मागच्या वर्षभर प्रयत्नशील होतो. तर झेडपीकडनं ती जर हस्तांतरित झाली तर तिची व्यवस्थित पाहणी करून तिला पूर्णतः चालू करण्यासाठी ज्या काही गोष्टी करणं गरजेच्या आहेत त्या आम्ही तत्काळ मार्गी लावतोय. फक्त हस्तांतरणाची वाट पाहणं बाकी होता तो विषय समजा. तर ते जर झालेलं असेल, पत्र मिळालं आम्हाला, तर ते काम आम्ही लवकरात लवकर सुरू करू. दुसरी गोष्ट, ज्या लोखंडी जाळ्यांचा विषय आहे तो लवकरच मार्गी लावतोय. त्याच्यानंतर दुसरा विषय असा आहे की प्रधानमंत्री आवास योजनेच्या बाबतीमध्ये तर त्याच्यासाठी जी काही प्रक्रिया असते ती ऑनलाईन आहे. त्याच्यासाठी एक इंजिनियरची नेमणूक करावी लागते. ती प्रक्रिया आम्ही ऑलरेडी सुरू केलेली आहे. एक आठ ते दहा दिवसामध्ये आम्ही त्याचे अर्ज घ्यायला सुरुवात करू प्रधानमंत्री आवास योजनेच्या बाबतीमध्ये. आणि जो एकोणचाळीस गुंठ्याच्या जागेचा प्रस्ताव आहे तर तो प्रस्ताव आपण ऑलरेडी दिलेला आहे. त्याच्यामध्ये फक्त मोजणी बाकी आहे, तर मोजणी लवकरात लवकर तो नंबर येतोय. मला वाटतं नेक्स्ट वीकमध्येच ती मोजणी आहे. मोजणी नकाशे मिळाल्याच्या नंतर तो प्रस्ताव जलद गतीने आपण कलेक्टर ऑफिसला पाठवतोय. आणि तिसरा विषय जो आहे ट्रॅफिकच्या संदर्भामध्ये, तर पोलीस स्टेशनशी बोलून आमच्या मर्यादेमध्ये राहून नियमानुसार जी काही कारवाई करणं शक्य आहे ते थोडंसं पोलिसांशी चर्चा करून ही गोष्ट पण लवकरात लवकर आम्ही करून घेतो. बॅनर आणि फ्लेक्स बंदी आहे, याच्यासाठी खरं म्हणजे संपूर्ण मंचरकरांचं, मंचरच्या लोकप्रतिनिधींचं करावं तितकं आभार, धन्यवाद किंवा अभिनंदन हे सर्व कमी आहे. परंतु अधूनमधून कुठं कुठं छोटे छोटे बॅनर फ्लेक्स लागतात, कधी श्रद्धांजलीचे असतात, भावनिक विषय असतात. परंतु पी I L एकशे पंचावन्नमध्ये हायकोर्टने सक्त आदेश दिले आहेत आता, आणि आदेश असे आहेत की नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी किंवा अन्य नागरिकांनी लेखी किंवा तोंडी जरी तक्रार केली तरी सदरच्या व्यक्तीवरती एफ आय आर दाखल करायचे असं कोर्टानं सक्त सूचना दिलेल्या आहेत. आता आपण आज एक जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये आहोत. ऑलरेडी आपण चार वर्षापासून मोठ्या प्रमाणावर या गोष्टीचं पालन केलेलं आहे. म्हणजे मंचर नगरपंचायती एक अभिमानाने सांगायची गोष्ट आहे की आपण पहिली नगर परिषद किंवा नगरपंचायत आहोत महाराष्ट्रामध्ये की जिथं बॅनर फ्लेक्स खरंच पूर्ण बंदी आहे. पण हे जे छोटे छोटे लागतात, विशेषतः दशक्रियेचे, श्रद्धांजलीचे, तर आपण ज्या काही जागा निश्चित करून देतोय, म्हणजे आपण सोळा ठिकाणी जागा निश्चित करून देतो ह्या सगळ्या गोष्टींसाठी. साईज असेल आठ बाय सहा. याच्या व्यतिरिक्त ओव्हर साईज लावायचं नाही आणि मॅक्स तीन दिवस लावता येईल कुठलाही बॅनर फ्लेक्स आणि त्याची रितसर परवानगी घ्यावी लागेल नगरपंचायतकडनं. तर ह्या एक नियमाचं आपल्याला सर्वांना तुमच्या सहकार्यानं पालन करायचं आहे. जर असे कुठलं बॅनर फ्लेक्स लागले आणि आम्ही जर काढायला कर्मचारी गेले तर तुम्ही नेहमी सहकार्य केलेलंच आहे, परंतु भविष्यातही आपण हे सगळेजण मिळून हा नियम पाळू आणि आपलं शहर विद्रूप होणार नाही याच्यासाठी काळजी घेऊ. ह्याच सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. धन्यवाद.